धगधगती आग, आकाशात काळ्या धुराचे लोंढ, हजारो घरे उद्ध्वस्त. लॉस एंजेलिसमध्ये सर्वत्रच गोंधळ. Los Angeles wild wild fires. वेगवान वाऱ्यामुळेच आग आणखी वाढत आहे. जणू या सुवर्णनगरीला काजळ पांघरलेलं आहे. एकेकाळी दिव्यांनी धगमगणारे हे शहर आता आगीच्या भक्ष्यस्थानी आहे. या आगीमुळेच अमेरिकन फिल्म इंडस्ट्रीचे हॉलिवूडमध्ये सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. जंगलात धगधगती आग, उंच उंच ज्वाळा, आकाशात काळ्या धुरांचे लोट पसरले होते आणि सर्वत्र गोंधळ उडाला होता. कॅलिफोर्नियातील लॉस एंजेलिसमध्ये गेल्या 4 दिवसांपासून असे दृश्य पाहायला मिळत आहे. लॉस एंजेलिस शहरातील जंगलातील आगीने वेढ घेतले आहे. आजूबाजूला विध्वंसाचे दृश्य दिसते. जंगलाला लागलेल्या आगीत आत्तापर्यंत 11 जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आहे. 10,000हून अधिक घरे आणि इतर इमारती जळून खाक झाल्या आहेत. हजारो वाहने आगीत जळून खाक झाले आहेत. त्यामुळे 1.5 लाख लोकांना वाचवून सुरक्षित स्थळी नेण्यात आलं आहे. तर तितक्याच लोकांना कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत तयार राहण्यास सांगितलेलं आहे. वेगवान वाऱ्यामुळे आणखी आग वाढत आहे. जणू या सुवर्ण नगरीला काजळ पांघरलेल्या एकेकाळी दिव्यांनी झगमगणारे शहर आता आगीच्या भक्ष्यस्थानी आहे. या आगीमुळे अमेरिकन फिल्म इंडस्ट्रीचे हॉलिवूड मोठे नुकसान होत आहे. आगीत अनेक सेलिब्रिटींची घरे जळून खाक झाले आहेत. त्याचवेळी लॉस एंजेलिसच्या हॉलिवूड हिल्स इतर पॉश भागात राहणाऱ्या हॉलिवूड स्टार्सना आपली घरे सोडून इतर ठिकाणी जाण्यास भाग पडले आहे. तर या विनाशकारी जंगलात आगीने सेंट मोनिका आणि मॉलिबू कॅलिफोर्निया दरम्यान पॅसिफिक पॅलेस्टाईनच्या 12,000हून अधिक क्षेत्राला वेढले आहे. शुक्रवारी रात्री उशिरा जंगलातील आगीच्या भयंकर वाढत्या ज्वाळा लॉस एंजेलिसच्या निवासी भागाकडे सरकल्या. त्यामुळेच एकच गोंधळ उडाला. अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे 30,000 लोकांना पॅसिफिक पॅलिसेड्समधून ताबडतोब बाहेर जाण्याचा सल्ला दिला आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचे आवाहन केले. या काळात जवळपास 13,000 इमारती आणि इतर घरांनाही धोका निर्माण झाला होता. तर या आगीची सर्व दृश्य तुम्हाला सोशल मीडियावरती पाहायला भेटली असेल. तर मित्रांनो, या आगीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.